नमस्कार मित्रांनो, आई-बाबा रिटायर होत आहेत या नव्या कोऱ्या मालिकेतून सीमा हे पात्र साकारत घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच pratiksha jadhav. Pratiksha Jadhav हिने आजवर भूताचा हनीमून, सौभाग्य माझं दैवत, जखमी पोलीस, मामाच्या राशीला भाचा या चित्रपटात काम केले आहे. तसेच तिने छोटी मालकीण, क्राईम पेट्रोल, देवमाणूस, गाथा नवनाथांची या टी व्ही सिरियलमध्ये सर्वोत्तम भूमिका साकारत अनेक पुरस्कार जिंकले आहेत. तर आज आपण अशा सोज्वळ अभिनेत्रीचा खऱ्या आयुष्यातील जोडीदार कोण हे पाहणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री pratiksha jadhav ही खऱ्या आयुष्यात सध्या तरी सिंगलच आहे, परंतु ती लवकरच लग्नाच्या बंधनात अडकणार आहे. तिचा बालपणीच्या मित्राशी ती दोन हजार पंचवीसमध्ये लग्नगाठ बांधणार आहे. तर तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.